अल्पवयीन मुलींचा विनयभंग करणारा नराधम अटकेत आहे. Dombivli च्या मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. प्रवीण पाटील असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. Dombivli सांगाव परिसरामध्ये ही घटना घडली होती. 12 वर्षीय मुलींना पाहून त्यांना अश्लील हावभाव केले होते. या घटनेनंतर पसार झालेल्या आरोपी प्रवीणला नाशिक इथल्या सटाणा तालुक्यातनं अटक केली आहे. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमजद, नेमका काय प्रकार?
प्रज्ञा, Dombivli पूर्वेतील जागाव परिसरात अतिशय धक्कादायक घटना समोर आली होती. काही दिवसापूर्वी या परिसरात राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना बघून एका तरुणाने अश्लील हावभाव केले होते. मुलींनी जेव्हा आरडाओरडा सुरू केला त्यानंतर हा तरुण त्या ठिकाणाहून पळून गेला होता. या प्रकरणात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी आरोपी जो आहे प्रवीण पाटील याला शोधण्यासाठी दोन पथकं तयार केली होती. याच्या शोधासाठी पोलीस ठिकठिकाणी फिरले, मात्र याला नाशिक येथील सटाणा तालुक्यातून अटक करण्यात आली आहे. प्रवीण पाटील यांनी जे अश्लील हावभाव केले होते त्या प्रकरणात त्याला अटक करण्यात आली आहे. आज दुपारी प्रवीणला कल्याण कोर्टात पोलीस हाजीर करणार आहे आणि पुढची प्रक्रिया करणार आहे. मात्र प्रवीण यांनी असा प्रकार आणखी काही मुलीसोबत केला आहे का याचा तपास आता पोलीस करणार आहे. मात्र बदलापूर नंतर अंबरनाथ आणि अंबरनाथ Dombivli त हा प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रज्ञा,
नक्कीच अत्यंत दुर्दैवी घटना समोर येत आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र आता त्याला ताब्यात घेण्यात आलेल्या अटक केलेली आहे आणि त्यामुळे पुढील तपासाला सुद्धा आता गती येईल.